नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल, पाहूया बातमीपत्राने विस्तार. नांदुरा तालुक्यातील निमगाव परिसरातील घटना. नर्मदा बुधाजी वानखेडे वय 65 वर्षे, निमगाव परिसरातील पुनर्वसित गावठाण मोजे हिंगणे आवदा या परिसरातील नर्मदा वानखेडे यांच्या मालकीची 4 एकर शेती जिगाव प्रकल्पांतर्गत चालणाऱ्या पाईपलाईन व सर्व शेती पाणी नर्मदाबाईच्या शेतामध्ये घातल्याचे दिसून येत आहे. लगभग 1.5 एकर शेती ही पाण्याने खराब झालेली आहे. तसेच माती वाहून गेल्याचे दिसून येते. मोरी नाली बंद करावी अशी नर्मदाबाई वानखेडे यांची मागणी आहे. मोरी नाली बुजून टाकावे लागेल. 3 वर्षापासून झालेल्या शेती नुकसानाची भरपाई देण्यात यावी. मायभूमी न्यूजसाठी सिद्धेश्वर निर्मळ, खामगाव. नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता हे मायभूमी न्यूज चॅनल. नांदुऱ्यातल्या कोणतं गाव आहे ते? आवदा.
औदा. हे निमगाव आहे.
नांदुरा तालुक्यातला निमगावच्या परिसरामध्ये आवदा हे 4 एकर शेत आहे. काय तुमचं नाव?
नर्मदाबाई बुधाजी वानखडे.
नर्मदाई बुधाजी वानखेडे यांचं 4 एकर शेत आहे. ते लगभग 1.5 एकर या जीगावच्या प्रकल्पामुळे एकावर तर नाली काढून दिलेली आहे. सरळ या आजीच्या शेतामध्ये 1.5 एकर शेती खराब झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. सरळ आजी इथं या लाईव्हच्या माध्यमातून हजर आहेत. काय सांगाल आपण?
आता हे यायनं साहेबाला भेटायला गेली, साहेब भेटत नाही. जाऊन जाऊन ऑफिस राहिली. आणि ते काही बोलायला रिकामे नाही.
किती किती वर्ष झाले लगभग तुम्हाला?
3 वर्ष झाले. मला कोणी पत्ता सांगत नव्हता. 2 वर्ष झाले चकरा मारून राहिली, साहेब नाही भेटत, तरी कोणी पत्ता देत नाही. मग ते ठेकेदाराजवळून पत्ता घेतला आणि मग गेली, तेव्हा मग हे भाऊ भेटले मला.
मग तुम्ही
ऑटोवाले. तेव्हा मग त्या भाऊनं ते पत्ता काढला.
जी गावच्या साहेबांना तुम्ही कोणाला भेटले? अजून भेट झाली नाही समजा?
नाही, भेटच नाही झाली.
नाही का? आणि कोणाला असं काही तक्रार वगैरे कधी काल केली का तुम्ही?
नाही. आता गुरुवारी केली.
गुरुवारी केली.
हां, त्या भाऊलेच लिहायला लावलं त्या दुसऱ्या साहेबांना. तर मग ते टाकून दिली, तर ते म्हणत की आम्हाला आधार कार्ड द्या. म्हटलं आधार कार्ड तर मी काही आणलं नाही. आधार कार्ड मी म्हणसान तर आधार कार्ड मी सोमवारी आणून देईन. मग आधार कार्ड नेलं नाही आणि गेली बी नाही मी. आणि ते साहेब काही बोललेत नाही, फोन बी लावला नाही त्यानं.
किती किती पाणी येते लगभग या मोरीतून?
याच्यामध्ये नदीच वाहते, पुरी नदी वाहते.
पुरी नदी वाहते.
टोंग्या टोंग्या पाणी राहते यात. याच्यामध्ये काहीच येत नाही.
काही येत नाही.
1.5 एकराचं बिलकुल पीक चाललं यात.
तुम्हाला काय त्याचं मदत काय हवी आहे? तुम्हाला नुकसान पाहिजे का?
नुकसान पाहिजे मला. मग 3 वर्ष झालं नुकसान झालं ना. 15 क्विंटल अनाज येते याच्यात. 1.5 एकरामध्ये सालचं. मग 15 क्विंटल नाही, तुम्ही 10 क्विंटलचा तर मला हिसाब द्या. तेवढा तर द्या मला 3 वर्षाचा.
15 क्विंटल अनाज या पाईपामुळे आमचं खराब होऊन राहिलं.
खराब होऊन राहिलं, खराब होऊन राहिलं ते. मग आता आम्हाला विचारलं नाही, पुसलं नाही, बिना पुसताना आमच्या वावरामध्ये पाईप टाकून दिला. कोणं सांगलं कोणं नाही आम्हाला ते आम्ही जाणत नाही, पण या साहेबांना आम्हाला विचारायला लागत होतं.
हे पाण्याचं बंद करावं लागते. साहेबांना हे बंद केलं पाहिजे, नाही तर मग मला असं लिहून द्या की हे 1.5 एकर वावर त्यानं खरीदून घ्यावा आणि मला त्याचा तेवढा मावजा द्यावा.
हा जी गावच्या याच्यातून डॅम आलेला आहे का?
हां, जी गावचे होते.
जी गावचा आहे.
हां, कोणी पत्ता सांगत नव्हतं मला. म्हणत गावठाण जा, अटी जा, तटी जा, कोणीच दाखवत नाही, फोन नंबर बी देत नाही आणि पत्ताही सांगत नाही. 2 वर्ष झाले फिरून राहिली.
बरं.
मग आता खामगावला जसा तसा त्या ठेकेदाराजवळून पत्ता घेतला, तेव्हा गेली खामगावला. खामगावला गेली, हे भाऊ भेटले मला ऑटोवाले, तर आम्ही यायला घेऊन गेले तरी आणि तरी साहेब भेटून नाही राहिले. त्यानं मा हे पाईप म्हणजे मला बंदच पाहिजे, मोरी बंद पाहिजे अठून, म्हणजे पूर्ण पाईप.
तुमची मोरी बंद पाहिजे. तुमच्या शेतामध्ये पाणी आलं नाही पाहिजे.
हां, हे मोरी बंद, पाणी नाही आलं पाहिजे. माझ्या शेतात पाणीच नाही पाहिजे. एवढं पाणीच नव्हतं, मी अठी माल काढत होती.
जेव्हा 3 वर्ष झाले ना तुमचं त्या याच्यात नुकसान झाले, तुमची ते भरपाई पाहिजे आणि पाणी बंद पाहिजे.
बंद पाहिजे.
बरं.
त्या साहेबाने. नर्मदाबाई बुधाजी वानखडे.
बरं, तुमचं नांदुरा तालुक्यातलं निमगावमध्ये किती एकर शेती आहे ते?
हे 4 एकर वर काही 7-8 गुंठे शेती आहे हे.
बरं, हे 1.5 एकर लगभग पाण्याखाली गेलेलं आहे.
हो.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
मग ही आहे मोरी बंद पाहिजे मले आणि हे माझ्या शेतामध्ये पाणी नाही पाहिजे. आणि त्यानं ना पुसताना माझ्या शेतामध्ये त्या पाणी घालून दिलं, याच्याच्यानं मला तकलीफ आहे. आणि यानं ते बंद नाही केलं तर मग मला पुढचं कारण करावंच लागेल ना. मी काय करणार? माझ्याजवळ एवढीच शेती आहे, याच्यावर माझ्याजवळ काहीच नाही आहे. मा एवढंच म्हणणं आहे, मला हे मोरी बंद पाहिजे बिलकुल. त्यानं बिना पुसताना मोरी टाकून दिली, त्यानं हे बंद करून टाका.
तुम्हाला सारा मुलं बाळं?
माय मुलं तिकडे राहतात बाहेर, मी एकटीच राहते इथं.
घरचे लोक वारले?
हां, 12 वर्ष झाले. नाही तर आम्ही घरीच करत होतो, हे दोघंच जणं करत होतो.
आम्ही पण कामानिमित्त आम्ही पण बाहेरगावी कामानिमित्त कामाला गेलेलो आहे.
कामाला जायला होती मी बाहेर, आणि ते लॉकडाऊनच्या पहिले त्यानं टाकून घेतलं, हे लॉकडाऊनमध्येच टाकेलं आहे.
न विचारता यांनी
आणि सांगलं बी नाही आणि विचारलं बी नाही. मोरी करून दिली जागती. याच्यामध्ये आली पेरायला, पाणी पाहिलं तर काहीच नाही याच्यामध्ये, येतच नाही काही. याच्यामध्ये नांगरही चालत नाही आणि वखरही चालत नाही, काहीच नाही चालत. स्वतः आपण घुसू नाही शकत अंदरे, एवढं पाणी येते. एवढं तकलीफ दिली त्यानं आम्हाला. त्यानं पाणी सगळ्या दूरचं कसं काय काढून दिलं?
जातो तर पूर्ण बोरकर साहेब आहे तिथं, तो हजरच नसतो.
ऑफिसमध्ये मी जाऊन राहिली, तो बोरकर साहेब कुठे आहे तर मला अजून मी त्याचा चेहराही नाही पाहिला आणि तो मला भेटत बी नाही.
भेटत नाही, सुट्टीवर आहे ते.
सुट्टीवर आहे कधी म्हणतात, सुट्टीवर आहे कधी म्हणतात, साईटवर गेला.
साईटवर गेला.
मग मी कोणाला म्हणू? तटी कोणी सांगत बी नाही आणि काहीच नाही. तटलोक जातो, 100-150 रुपये भाडं लावून सनी जातो ना ऑफिसात. मग हे कामात काय यायचे सरकारी लोकायचे की कोणाच्याही वावरात कोणाचं 50 100 एकराचा पलाटाचं पाणी मा वावरात घालून दिलं त्यानं. यायच्या कामं नव्हते ना असे, मला विचारा लागत होतं. मग अगर माझी मर्जी असती तर मी बोलतच नव्हती ना. त्यानं मा बिना मर्जीनं टाकून दिला हा पाईप.